आजपर्यंत घनशांद रोड तुम्ही नारासारखा वरून अचानक बघितला आहे पण आतून नरम बघितलेला नाही पण आता थोडं आपण मागे जाऊया म्हणजे तुम्हाला माझं बालपण सांगतो विशेष म्हणजे कसं आहे बाकीच्या मुलांचं बालपण कसं खेळण्या बागडण्यात गेलं माझं बालपण तर हॉस्पिटलमध्येच गेलंय त्यामुळं मी सांगताना सांगितलं की माझा आत्ता बालपण आणि मोठे पण आत्ता आहे आता तुम्ही म्हणता काही बी सांगतो का काही पण नाही मला सहा वर्ष होसर मी हॉस्पिटललाच होतो कारण बरेच काही मला त्रास होता जन्मात्याच माझे ब पुढे पुढे मी सांगणार आहे उंची ते का वाढत नाही त्यामुळं मी हॉस्पिटलला होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सगळ्यात लहान असल्यामुळं मला गावाकाड्य मुलं तर तुम्हाला माहिती आहे जे लहान मुलगा असतात त्याला कधी खेळायला घेत नाहीत कधी जवळ घेत नाहीत जा हे बारक्या तू नको येऊ मोठ्या यांच्यात आणि कुठेतरी वाईट वाटायचं पण त्या गोष्टीवरती मात करून मी पुढं पुढं आलो बालपण जगत असताना मी लय ज म्हणजे माझ्या आयुष्यात बालपण हे परत गोष्ट कधी येणार नाही कारण लोकांनी जरी मला ॲक्सेप्ट नसलं केलं तरी माझ्या कुटुंबाने मला ॲक्सेप्ट केलं तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जे काही आहे ते मी माझ्या आईवडिलांमुळे आहे कारण मला तीन बहिणी आणि चौथा मी सगळ्यात शेवट मा मी झालोय आमच्या घरात सगळ्यात लहान मी आमचे चुलते वडील आमचं कुटुंब मोठे आणि सगळ्यात शेवट मी झाल्यामुळे घरच्यांचा मी खूप लाडका होतो जे काय कुटुंबात म्हणजे आमची परिस्थिती इतकी बेकाट होती की आता सगळं सांगितलंच पाहिजे प्रेक्षक वर्ग माय बापात तुम्ही आमची त्या काळात खा अन्न खाण्याची सुद्धा पंचायत होते एक काम करायचं तरच आमच्या पोटाला मिळायचं आमच्या आई वडिलांनी इतक्या हलाकीच्या परिस्थितीतून बघितलंय घर सांगायचं बघायला गेलं तर आमचं छप्पराचं घर राहायचं छप्पर जागा नव्हती काय नव्हते जनवारं छप्पर आणि कुटुंब मोठं असल्यामुळं मो बहिणी मोठ्या आणि त्यातून मी मला ह्याचा त्रास होता कशाचा क्रेटेनचा होता माझा आत्ताही सध्या रिपोर्ट आहेत माझ्याकडे असं काही नाही माझं जर लेवर मोठे पुन्हा माझ्या किन्या पुढचा प्रॉब्लेम आहे हे लहानपणापासून असल्यामुळे हॉस्पिटल वगैरे करावं लागायचं आणि मग तिथून वडील कसे तरी चावरायचे आणि आजही सांगतो तुम्हाला ग्रामीण भागात कसं असते मुलांना फार मोठी किंमत असते म्हणजे कसं असते मुलगा म्हातारपणाची काठी मानला जातो भलेही तो मुलगा मोठ्यापणे होऊन आई बापाच्या केपाटात का लागाल ना पण ग्रामीण भागात समजलं जातो तर माझ्या बापाची समजूत काय होती भले आमचं दोन चार एकर वावर राहिलेलं असेल ते विकूया पण मुलगा जगवायचं म्हणजे जगवायचं आणि आज मी खरंच प्राऊप्यू नाही म्हणणार पण मी माझा माझ्या वडिलांवरती माझा खरंच गर्व वाटतो मला की मला माझ्या वडिलांसारखे वडील मिळाले माझे वडील नाही ते तर माझे देव आहेत आज मी जे काय आहे सक्षम बनलोय ते फक्त माझ्या वडिलांमुळे हो कारण एक काळ असं होतं ना की समाजाने आम्हाला दखलून दिलेलं म्हणजे मला स्वतःला हे तू काय आई बापाचे स्वप्न साकार करणार आहेस तू काय करू शकतोस आई बापासाठी तुला आणि चालता तरी येतं का पोट मोठं होतं माझं पुन्हा उंची नव्हती काय नव्हतं आणि कोणी गाडी बसवायचं म्हणलं तरी नको बाबा ह्याला कशाला आहे नाही नाही आमच्या पोरांच्यात नको येत जाऊ तू काही कामाचा नाही काय नाही आणि मग आई वडील मला सांगायचे ठीक आहे ना जे देवानी दिलंय ना त्याच्यात समाधान मानायचं आजही सांगाय गेलं ना तरी अंगाऊ काटा येतो कारण लोकांनी जरी जिटकारलं तरी आपल्या आई बाप्पानी मला कधी जिटकारलं नाही आणि मग माझं बालपण हळूहळू पोरांनी मला कधी ऍक्सेप्ट केलं नाही पोरांच्यात खेळायला गेलो तरी लोक येऊन नव्हती देत मग मला माझी मम्मी काय म्हणायची जांदे त्या पोरांच्यात काय करायचे चल आपलं वावरात जाऊया वावरातलं तुला पिकं दाखवते कस असते देवानी जर चिमणीला जन्म दिला ना दाना पण तोच देत असतोय फक्त लोकांनी त्याला ॲक्सेप्ट करून ना करू या पोरांच्यात मी आज खेळायला नव्हतो गेलो काय नव्हतं गेलो मला काय नाही झालं मग माझे आई वडील मी कुचमुन आहे मी निराश होऊ नाही म्हणून ते मला शेतात नेते आणि शेतात नेत्या नेता मला शेताची आवड होऊ लागली मग कुठे शेतकऱ्यांचे व्यथा करू लागले माझ्या बापाच्या टाचला म्हणजे आपली जी टाच असते का त्याला भेगळं बघितले मी बेगळं अरे मी वडिलांना जो बाबा इतर उपाय कसे असतात नॉर्मल असतात असतात तुम्हाला का माझे वडील शेतात जायचे दारे धरायचे दा पीक आलं की पिकाचे पैसे होत नव्हते मग रातोरात रडायचे टेन्शन ह्या परिस्थितीतून मी बालपण जगता जगता मोठं पण कधी जगलो हे मलाच नाही कळलं मला माझा आजार पण सातवीला असल्यावर कळ तोपर्यंत मला आजारपण मला कळलं नव्हतं की मला एवढा मोठा आजार आहे सातवीला असताना आजार कळल्याच्या नंतर मी एकतर ॲक्सेप्ट एक करत नव्हतो विषय असा चालता की सगळ्या मुलांची उंची वाढायचे सगळ्यांचे मोठमोठे मुट पुरवायचे जे माझ्या बरोबरचे मुलं आहेत आत्ता जे आमच्या वयाचे आहेत ते सातवी आठवीला असताना गाड्या चालवायच्या टू व्हीलर चालवायचे तर मला त्या काळात म्हणजे सायकल चुरक बरेच जमत नव्हती मी माझ्या आई वडिलांना वारंवार विचारायचो की माझी उंची का वाढत नाही मी का या पोरांसारखं होऊ शकत नाही मी का मोठा बनवू शकत नाही माझी उंची का वाढू शकत नाही पण त्यापर्यंत मला वडिलांनी काही सांगितलं नाही मला वडील भक्त म्हणायचे तुझी उंची वाटते तुझी उंची वाटते पण पोरांची जर वर, चार वर्षाला एक फूट आयडी तर तुझी अर्धा अर्धा इंच वाढते पोरांची म्हणजे वर्षाला जर एक फूट वाढली ना तर तुझी उंची वर्षाला अर्धा फो इंच वाढते म्हणजे एवढा फरक होता आमच्या उंचीत आणि मग नंतर नंतर मला दवकन्या न्यायचं आहे म्हणजे लहानपणी त्याला काय कळत नाही पाठवी सहावीपर्यंत एवढं जरी काही कळत नव्हतं आपल्याला की हा वडील म्हणायचे चल आज हॉस्पिटलला जायचं आहे भेटून येऊया डॉक्टरांना चल असं करूया तसं करूया आणि ते मला हॉस्पिटलला वगैरे न्यायचे नंतर नंतर कळायला लागलं वारंवार हॉस्पिटलला जायचं मग एक दिवशी माझा कंट्रोल सुटला आणि मग मी लोक वडिलांना विचारलं नेमकं मला झालंय काय आपण का हॉस्पिटलला जातोय मी प्रत्यक्षात डायरेक्ट डॉक्टरांना विचारलं डॉक्टर जे काही खरं खरं असेल ते सिरियसली सांगा की मला काय झालंय मी का नाही उंची वाढत लोकांच्या पोरांना टू व्हीलर येत आहेत कसं आहे मी एक शेतकरी कुटुंबात जन्मलेला पोरगा आहे माझ्या आई वडिलांची काय अपेक्षा आहे माझी काय अपेक्षा आहे ग्रामीण भागात फक्त एक अपेक्षा असते म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याला मुलगा कसा पाहिजे असतो भलेही तो बुद्धीने जरी कमी असला ना तरी शेतात काम करणारा धनगट मुलगा पाहिजे असतो तो जनावरांचं खायला आणता आलं पाहिजे पुन्हा त्यांनी धारा काढल्या पाहिजे मी तर ते काहीच करू शकत नाही साधं फावडू उचलता येत नव्हतं मला माग साधं जनावरांचं शेण सुरक वाटत येत नव्हतं मला या गोष्टीची लाज वाटायची माझ्या समोर माझे पोरं एवढे दनादना काम करतात आई वडिलांचे स्वप्न म्हणजे साकार करतात आणि मी का करू शकत नाही मला गा शाळेत जायचं म्हणलं तरी वडील सोडवायला यायचे न्यायला यायचे मी माझं समतोल नाही का मग डॉक्टरांनी मला शेवटच्या म्हणजे सांगितलं मी डॉक्टरांना सांगितलं की मला जे काय असेल ते खरं खरंच सांगा कारण आता माझी सहनशक्ती संपली कारण एकीकडे समाज टॉर्चर करायचा एकीकडे कर घरचे खरं बोलत नव्हते एकीकडे पोरांच्या जायची लाज वाटायची एकीकोण कुडून असले ना सगळ्यात महत्वाचं काय असतो आपल्याला रोग झाला आहे ना तो सगळ्यात महत्वाचा समाजाचा कारण तेव्हा बुद्धी कमी आहे आपण आपलं स्वतःचं जगण विचारतो आपण समाजाचा विचार करतो समाज काय करतोय समाज आपल्याला काय बोलतोय समाज सारखं बोलायचा अरे तू जीवनात हे करू शकत नाही तू तु, तुझ्या बापासाठी लायकीचं नाही तुझ्या आई बापांनी काय केलं काय पाप एवढं बोलायचे की तुझ्या आई बाप्पानी काय पाप केलं असेल म्हणून तुझ्या लांबला एवढं घाण घाण बोलायचे की आमची मुलं बघ आमचा खरा वारसदार आमची मुलं बघ काही बी काम करतायत आणि ते म्हणायचे आम्हाला आमच्या मुलांसाठीच जगायचंय आणि माझ्या डोळ्यात गळगळ पाणी माझ्या तीन बहिणी त्या म्हणायच्या दादा असं नाही तसं नाही पण त्यानंतर मला मानसिकता माझी संपली मी घरच्यांना सांगितलं देवा शप्पन मी आधी जगण्याची अपेक्षा राहिली नाही खरं खरंच सांगा मग डॉक्टरांनी सांगितलं घनश्यामजी तुम्हाला अनुवंशिकता आहे अनुवंशिकता म्हणजे की तुमच्या फॅमिलीत कुणीतरी लहान असेल किंवा नातेसंबंधात तुमचं लग्न झालं असेल म्हणजे माझ्या आई वडिलांचं त्यांचं तर त्या नात्या संबंधामुळे अनुसिता होते तर माझं पोट मग मला थायरॉइडचा त्रास सुरू झाला क्रिएटीने लेवर फुस फुफ्फुसावर सुजे हा आत्ताही सध्या आत्ताही रिपोर्ट दाखवले ना तरी आहे पण मी ते कुणाला सांगत नाही मला डेली आठवड्याला इंजेक्शन घ्यावा लागतं म्हणजे घ्यावाच लागतं कारण तुम्हाला सांगतो सिरियसली माझं ब्लड ॲटोमॅटिक शरीरात तयार होत नाही ते काय प्रॉब्लेम आहे ते अजून काही डॉक्टरांनी सांगितलं नाही पण ॲटोमॅटिक नाही ब्लड शुद्ध करण्यासाठी मला म्हणजे ब्लड वाढण्यासाठी इंजेक्शन घ्यावाच लागतं दर आठवड्याला दर महिन्याला मला रुटीन चेकअप करावाच लागतं तर त्याच्यातून मी संघर्षातून उभा राहिलेलो मुलगा आहे आणि आज घनश्याम दरोडे तुम्हाला फक्त वरून टणक दिसतो पण आतून नाही माझी किडनी डॉक्टरने आहे तुमची किडनीचं म्हणजे काय आपण म्हणू शकतो ना क्रॅटिन किडनी सोजे किडनीला जास्त त्रास देऊ शकत नाही आपण म्हणजे त्रास म्हणजे काय क्रॅटिन असल्यामुळं मला नॉर्मल माणसाला क्रॅटिन एक लागतं मला पठ्याला क्रॅटिन आडीच्या आडीच हा या अभिमानाने सांगतोय कारण मी लई टेन्शन घेत नाही आणि डॉक्टरांनी सांगितलंय जेव्हा तुमचं क्रियाटीन तीन होईल ना तेव्हा इन रक्त काढणार आपण आणि मानशीर टाकणार इन एक काढणार मग हे शुद्ध प्रकरण करणार शुद्ध रक्त करणार आपण आणि मग तुमची स्टाईल चालू राहणार पण हे मी का बोलत नाही कारण मला माझे दुःख सांगण्यापेक्षा लोकांना आपल्याकडून आनंद देण्यात आवडतो आन आणि तरी माझ्या घरच्यांनी मला ऍक्सेप्ट आहे माझ्या कुटुंबाने ऍक्सेप्ट आहे आणि मी माझ्या आई वडील आजू काही सांगताय तू आहे ना तो आमचा कणा आहेस तो आमचा आत्मविश्वास आहेस तू लढ तू जग आम्ही तुझ्यासाठी काही पण करू आणि त्यामुळं माझी खरी ताकद जर कोण असेल ना तर आज माझं बाप माझी आई आणि माझं कुटुंब माझी ताकद आहे त्यामुळे सगळ्यांना एक सांगतोय समाजाला कधी घेण्याचं नाही समाज मरूनही देत नाही आणि समाज जगूनही देत नाही कारण समाज असा असतो मेलेच्या नंतर सुद्धा म्हणतो ते काहीतरी गोड दोड चांगलं ठेवा त्यामुळे जे जगायचंय ना ते आपल्या मनाने आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने जगा जी लोक तुम्हाला सांगतो जी लोक आमणाला लहानपणी म्हणत होते का तू काही करू शकत नाही त्या लोकांबरोबर मी आज मोठ्या गाडीत माझ्या बापाला फिरवतोय आणि ते बी एसीच्या गाडीत फिरवतोय बर काचा फिचा लावून बावकीला मस्त पैकी हात करतायत काय आणि त्यांचंच वर त्यांच्या बापासमोर समोर त्यांना गाडी बसून येत नाही म्हणजे लोकांचं मनाव घ्यायचं नाही मला हे सांगायचं आहे लोकांचं कधीच ऐकायचं नाही जर मी त्या काळात लोकांचं ऐकलं असतं डिप्रेशन मध्ये गेलो असतो तर आज घनश्याम दरोडे कुठंच नसता